रामायणातली थोडं सांगते, कारण रामायणाने काय झालेलं आहे रामायणामध्ये, कारण असणारी जानकी नेलीच होती, सगळ्याला माहीत होतं. पण जानकी नेली, पण समुद्राच्या पलीकडे होते ना ते, कारण लंका समुद्राच्या पलीकडे. मग आता सगळं रामाने तयारी केली, पुष्कळ रामायण, रामायणच आहे ते बोलून चालून, ते काय थोडं एका वाणीनं सुधरत असतं का? शंभर कोटी रामायण आहे आणि सव्वा लक्ष भारत आहे. काय सांगावं कोणी आणि काय आपल्याला सांगता येईल? एका मुखानं काय वर्णन करता ह्या बाबाचं नाही यायचं वर्णन, पण करावं, कारण काहीतरी असणारी कलियुगामध्ये करावे कीर्तन, तेने नारायण देईन भेटे. आपलं नामस्मरणच आहे म्हणा की, काय आपल्याला दुसरं बोलायचं नाही, इकडे तिकडे जात नाही, काही नाही. कारण चित्त अहंकार हे आपल्याला काढून टाकावं लागते, तो हे निघत नाही. कारण नामस्मरण थोडी तरी स्थिरता होती रे. नामस्मरण असल्यावर थोडं तरी माणसाला समाधानी होते. कारण नामस्मरण जर नाही ना तर अज्ञान जीवामध्ये फारच होतं माणसाला. त्याप्रमाणे असणारे प्रभू रामचंद्राची सीता तर नेलेली होती, सीतेचा शोध लागला. भगवान म्हणले आता आपल्याला जायचं. मग आज समुद्राच्या काठाला अलीकडे भगवान आले. कोण? प्रभू रामचंद्र बरं का, प्रभू रामचंद्र सेना. कारण किती अठरा पद्म वानर होते, गोलांगून होते, अस्वल होते, कारण सगळे तेहतीस कोटी देव होते ते झालेले रूप घेतलेले सगळे होते त्या ठिकाणी आलेले. मग आता त्यांचं आले अलीकडे उतरले. पण आपण त्यांनी एक गोष्ट विचारली बिभीषणा, ह्या समुद्र ओलांडून कसं जावं रे म्हणले. तर बिभीषणाने काय सांगितलं, मला रामा तुम्ही त्याला वाट मागा, कारण सम दम आणि शिक्षा मग असतं. कारण समजून सांगावं, दम काढावा आणि मग शिक्षा द्यावी, असं कोणाचं म्हणणं आलं बिभीषणाचं. मग बिभीषण म्हणला त्याला त्याला समजून सांगा. मग भगवंतानी प्रभू रामचंद्राने काय केलं, समुद्राच्या काठाला आसन टाकलं. उपाशी तर होतेच ते, फळामुळावरच होते, उपाशी होते. तीन दिवस त्यांनी मागितली, मला वाट दे, मला पलीकडे जायचंय, मला वाट दे, मला पलीकडे जायचं, असं तीन दिवस म्हणले, तीन रात्रा तीन वेळ. पण तो काही समुद्राने दिलं नाही, कारण समुद्रच तो, ते काय आलं नाही. मग जेव्हा त्यांनी बाण लावला का नाही, बाण लावायची तयारी केल्याबरोबर मग समुद्र आला आला मग, कारण सासरा आहे त्यांची, त्यांची लक्ष्मी तिथून झालेली ना, समुद्रातून निघालेली. मग आला, नमस्कार केला, म्हणला रामा माझं चुकलं नाही, म्हणला माझं चुकलं नाही, कारण माझा तो लंबाय मान कसा पडलेस म्हणजे सापासारखा कसा पडलास, तुला इतकं जाणीव म्हणजे प्रभू रामाचे. अहो का माणसाला त्रास झाल्या माणूस बोलतच असतो, देव असो की मानव असो, तुला लंबाय मान एवढा कसा पसरलास म्हणले, आणि तुला कळलं ना का म्हणले मी वाट मागायला होतो. ते म्हणला ह्या बा लंबाय मान पसरण्याचा माझा गुण आहे, मी समुद्र आहे, माझा गुण आहे म्हणला. पण तुम्ही मी कुठून वाट कशी देऊ, तुमच्या सेनेमध्येच वानर आहे ना म्हणला नळ नावाचा, त्याच्याकडून त्याला म्हणा ना, त्याच्या हाताने दगड तर ते शालिग्राम तरलेला आहे त्याच्या हाताने, असं सांगितलं. बरं असं काय रामाला माहीतच होतं, पण करावं लागतंय ना काहीतरी.
कारण माहीत जरी असलं तरी थोकत कोणाचं मत घ्यावं लागते, ते तर नटधारीच एक भगवान असणार आहे. मग असं म्हणल्यावर त्याने काय केलं, मग बरं म्हणलं. मग पण समुद्रानं आल्यावर काय केलं, प्रभू रामचंद्राच्या अंगावर वलकल्ले होते. वलकल्ले कशाला म्हणते तो, कैकईनं सीतेला, लक्ष्मणाला आणि रामाला साली झाडाच्या दिल्या होत्या नेसायला, झाडाच्या साली कुठं ठेवल्या होत्या कोणाला, वलकल्ले आम्हा दिले नेसायला, कुठं ठेवले होते तिनं ते दिले होते. फार वशिष्ठ बोललेले त्यावेळेस, म्हणजे तुला आहे का माया द्या म्हणजे काय. दशरथ राजा रडू लागले, म्हणजे आणा तिला, द्या तिला वस्त्रभूषण असे म्हणलेले. पुष्कळ ती कथा आहे सांगायला तुम्हाला. तिनं वलकल्ले दिले नेसायला. सीता म्हणली माय कुठं ठेवले होते कोणा ठाऊके, वलकल्ले आम्हा दिले नेसायला, दया नाही त्या आली सासूला, कारण वलकल्ले तिघाला दिले ते. मला सांगायचं काय इथं की त्यांच्या रामाच्या अंगावर वलकल्ले होते, कवर समुद्रानं कपडे आणुसतं, समुद्र असणारा त्यांची लेक दिलेली आहे, कोण लक्ष्मी तिथून निघालेली आहे ना समुद्रातून, हे सगळ्याला सगळं माहीतच आहे. पण ह्या पा माहीत जरी असलं तर लीला वर्णन करायला काही घोर नाही, आपण लीला वर्णन करायला देवाची कृपा आहे आपल्या करायला आपण. मग आता ते समुद्रानं कपडे आणले, अलंकार आणले, सगळं मुकुट सगळं आणलं. कोणी आता त्या समुद्राचं त्याचं धन काय कमी का त्याच्याकडं, मग त्या वस्त्र भूषण अलंकार सगळं आणलं त्यानं, कोणी समुद्रानं. म्हणलं आता रामा, मग विभीषण म्हणला आता काढा, म्हणला वैऱ्या समोरच्या वलकल्ले कशाला नेसायचं रामा, ते काढून टाका आता वलकल्ले तुम्ही आणि कपडे घाला. तिथं रामाला त्यांच्या सासऱ्यानं त्यांच्या तिथं आहेर केला आणि मग त्याने सांगितलं की बाबा नळ नावाचा वानर आहे, त्याच्या हातानं तुम्ही पूल बांधा, मी काय माझी हे करू देत नाही, कारण तुमचा बाण सोडला तर माझे सगळे व जलचर मरते सगळे, कारण पाण्यामध्ये जलचर काय कमी असतात का, असे मग ते म्हणते ना मरते सगळे, तुम्ही बाण काही ते वन वागळ नावाचा बाण आहे ते काही टाकू नका तुम्ही, असं त्यानं करुणा बाकली, त्यानं आपलं वस्त्रभूषण केले, रामाला नमस्कार केला आणि ते समुद्र निघून गेला. आणि सांगितलं नळ नावाच्या वानरानं, म्हणले माझ्यातच का, म्हणले हो. मग रामाने नळाला बोलावलं, बाबा तुझ्याजवळ तर एवढी युक्ती म्हणे आणि मला माहीत नाही, बाण बाबा तेवढा शेतू, आणि रामाला पलीकडे जाता येत नव्हतं का, लक्षात आणा की तो काय करायचा नाही, परंतु भगवान कसे असणारे जिथले तिथं मान देते त्याची त्याला, ज्याच्या त्याच्या हातानंच घडू देते. त्या नळाला सांगितलं नळा तेवढे बांध बाबा. मग दगड सेतू बांधणं केलं, दगडं आणायले, धोंडे आणायले, पर्वत आणायले, मारुतीराय सगळ्या परसा जास्त आणायला लागले. आपण फो फोनमध्ये याच्यामध्ये पाहिलेले आहेत ते कसा सेतू म्हण. मग त्या नळानं वानरानं बांधला ते सेतू, नळ नावाच्या वानरा बांधला, पण थोडा राहिला बांधायचा, त्याच्यात गेली रात्र, याला झाला गर्व, कोणाला नळाला, नळाला गर्व झाला, म्हणला माझ्या हातून दगड चढते, त्याला गर्व झाला. तिमिंग नावाचा एक मासा आला, आला नाही काय नाही भगवंताची लीला, आणि ते समुद्र जिकडे तिकडे गेला. दुसरी त्याला पाहते तर म्हणले अरे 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 समुद्र राहिलेला बांधायचा होता आणि कसं काय का झालं. ते म्हणले राम म्हणले कसं रे, म्हणले कुठं गेला रे? मग त्या रामाला कळालं की तिमिंग नावाच्या माशानं नेला म्हणून. राम म्हणले बरं का, रामाला माहीत होतं सगळं. मग त्या माशाला बोलावून आणलं. मोठा असं मासा तो, आता दगडं जिंकले तेव्हा ते मासा केवढा असन, तुम्ही आम्ही काय वर्णन करावं हे. मग ते असणारा ते मासा आणला बोलावून, ते म्हणला माझ्या मागं लघु बाळ, लघु बाळ कशाला म्हणते, पोथीतलं वर्णन आहे, म्हणजे लेकरं आले होते ते लेकरांनी खाल्लं असं. आता लेकरू दगडं खात असेल का, पण झालंय असं, सत्य घटना घडलेली असत्या ह्या त्यावेळेस बरं का, आता नाही. मग असणारे त्यानं म्हणला सेतू, पुन्हा त्यानं सेतू केला, पुन्हा सेतू बांधला, सेतुबंधन केलं. मग प्रभू रामचंद्र पलीकडे जायची तयारी केली, सेतुबंधन झाल्या सगळ्यांनी. मग आता त्यांना सुवेळ पर्वतावर जायचं होतं तिथं, कारण ते अलीकडे होते ना, त्या सुवेळ पर्वतावर त्यांचं उतरलेलं सेना हे वगैरे होती. तिथं रावणाला कळालं की समुद्र ओलांडून आले हे, असं रावणाला कळालं. असं रावणाला कळाल्यावर त्यानं त्याचे आपले दोन दूत झाले, त्याचं बरंच आहे काहीतरी असणारं केलं. त्यानं त्याला विचारलं, र राघव म्हणून एक ऋत होता, ते विचारू लागला. ते आधी विभीषण यांच्याकडे आलेला आहे, विभीषणाची त्याची बरेच किरकिरी झाल्या होत्या आणि ते इकडं आलेला होता. मग तो म्हणला तो सांगतोय सगळं पण. म्हणून रावण तीन मजली वर गेला आणि सगळी सेना पाहिली. एवढी मोठी सेना काय थोडी होती का रामाची, कितीतरी वर्णने वानराचं असणार अठरा पद्म खरं तेव्हा ती ती उजळली, कारण त्या तसे असणारे होते, त्यांची सेना होती. कारण हे कोण होते हो, सगळे देव होते हे, तेहतीस कोटी देव होते सगळे, हे माणसं नव्हते, भगवंताने आणलेला. कारण या राम अवतारामध्ये वानरं केले, कृष्ण अवतारामध्ये गोकुळ केले, आणि आता कलियुगामध्ये तेच आहेत बघा, मंत्री खंत्री तंत्री जे आले निवडून आले तेच येतं. कारण युगी युगी हे बरोबर आहेत, उगाच एवढ्याला खुर्च्या मिळणं सामान्य गोष्ट नाही, कारण एवढ्याला ज्या खुर्च्या त्यांना मिळालेल्या असत्या त्यांच्या पूर्वीच्या पुण्यानंच आहे, त्या रामाबरोबरच येतं. कारण आपण दुरून आलो मेघा दुःख झाले दारुण यावया येतं वरी, हेच कारण. कारण आपण लांबून आलेले आहे, प्रत्येक युगामध्ये आहेत आपण, पण कसे आहेत ते कळत नाही आणि काय करतो ते कळत नाही. बाकी प्रत्येक युगामध्ये आपण आहे, प्रत्येक युगामध्ये रामाबरोबर आहे, पण देवाला ओळखत नाही तो, आपण कळत नाही आपल्याला. कारण कशी ही माया, मम माया दुरते, माझी माया भगवंता त्याचीच माया, आणि त्यानंच आपल्याला आच्छादन करतो माया, आणि मायानं झाकून टाकतो आपल्याला सगळं. कारण हे कसे येतं, कन्यापुत्र सुखाचे धनी होईना तर कोणी पिंड सोध्यांचा, का व्यर्थ घातीला गोळ मायाचा. कारण असणारे का असे कसे येतं, देह पाण्याचा बुरबुडा मातीचा खडा जाईल फुटून, काळाचे येईल बोलावून जाशील उठून. असा देह, अशी माया आच्छादन करते, मायानं माणसाला झाकून टाकते. याच ठिकाणी पूर्ण विराम. गोपाल कृष्ण भगवान.